हा मित्राला फोन करायचं होतं ग. कसं आहे, त्याला जास्त नॉलेज आहे या गोष्टीमध्ये, अनुभव लय आहे त्याला, त्यासाठी फोन करायचं गरजेचं आहे त्याला.
हा ना, कधी मी बसले का तेव्हाच बरं तुमच्या मित्राला गरजेचं लागत.
ए त्या मैत्रिणीला करू पाहू का एकदा मग?
कशाला?
मग नाही, मैत्रिणीला करू पाहू का? थांब, मित्राला करू दे. चल. कुठे शेटजी, कुठे कुठे? हा अरे थांब, लॉक करायचं विसरलो ना, थांब ना. हा कुठे म्हणतो? मला ना ते मागून घेता येत नाही, पुढं पुढून घेता येतंय पण मागून घेता येत नाही. ते कसं घ्यायचं आता? हा
काय काय तुम्हाला काय मागून घ्या ते
हा ना, ते जरा शिकव ना मला, तुला अनुभव आहे जास्त, मागून मला येत जमतच नाही शक्यतो. हा ना, तू पाहून करतो का?
फोन कर. नऊ दहा वर्ष तुम्हाला काही काही जमत नाही तुम्हाला. नऊ दहा वर्ष म्हणजे नऊ दहा वर्ष झाले ना लग्नात, मला जमत नाही म्हणे.
हा ना,
काही पांचटपणा बोलत राहते नुसते.
माझ्याकडे सगळं आहे पण काय विषय माहिती का, नेमकं मागून घेता येत नाही असा विषय. आणि काय होते माहिती का, मागून घ्यायला गेलं काही ना काही अडचण येते मला, त्याच्यामुळे ना पुढ पुढून मला कसं पण जमत पुढून, आणि त्याच्यामुळे तुला विचारतोय मी, तुला अनुभव आहे दहा बारा वर्षाचा माझ्यापेक्षा नाही का, आणि तू रोज त्याच्यामध्ये आहे ना, तू एक घेत नाही ना, तीन तीन चार चार घेतो रोज, त्याच्यामुळे तुला अनुभव आहे ना.
हो काय बोला आता कुठल्या तीन तीन चार चार घेतो का कोणी?
हम्म. हा मला जरा
तुम्हाला ना लय सांगितलं मी.
मला जरा शिकव ना ते एकदा नाही का. आणि नाही प्रॉब्लेम येते मला माहिती आहे का ते घ्यायला, मागून मागूनच अडचण येते मला, पुढं काही अडचण राहत नाही आपल्याला. हा ना, हा तेवढं कर बा,
आई शपथ, कधीच नाही सुधारायचे तुम्ही आयुष्यात आहे ना, कधी सुधारणार नाही तुम्ही माणसं.
तेवढं कर बा, तेवढं
कुठून खुळ नशिबात पडलं काय माहिती तुम्ही.
तेवढं कर बा माझ्यासाठी प्रयत्न कर बा, जेवढं होते तेवढं चालतंय. संध्याकाळी येतो ना मी वाटलंच तर मग.
हा जा जा, तुम्ही तीन चार घेऊन जा.
चालेल चालेल.
संध्याकाळी येतो म्हणे.
अरे तुला जास्त अनुभव आहे, तू किती रोज रोज किती चार चार पाच पाच घेतो रोज, तुला मागं घेता येतं पुढं घेता येतं, तुला कसं दोन्ही साईड घेता येतं आणि मला जमतच नाही.
तुम्ही दहा जण घेऊन जा.
तू गप्प्या, तू दोन मिनिटं शांत बस ना. ए,
हे हे घे घेत नाही.
हा ना, लय वेळा प्रयत्न केला मी घ्यायचा मागून, मला काय जमत.
अजून काय स्वतःला काय लहान समजत काय मग? काय बोलायची काही हेच नाही राहिली त्यांना.
तेवढं कर बा माझ्यासाठी प्लीज, कारण कसं आहे माहिती आहे का, मला मेन म्हणजे मागं घ्यायची जास्त आवड आहे मागून नाही का, पुढं एवढं काही खास नाही पण मागून मजा येते जरा नाही का.
एवढं
हा
ज ठेवा तुम्ही फोन.
चालेल.
हा ठेवा तुम्ही फोन. तुम्हाला सांगितलं मी सतरा वक्त माझ्या मोबाईल हात नाही लावायचा. अशी पांचट पांचट शब्द बोलायला ना तिकडे कशी करायची बाहेर जाऊन.
अरे पु- पुढून घेता येतं मागून घेता येत नाही माणसाला, तुला कळतंय का?
पुढून घेता येतं, मागून घेता येतं, पुढून घेता येतं, मागून घेता येतं, तर चार चार घेता. तुम्ही दहा दहा जण घेऊन जा, दहा दहा जण घेऊन जा तिथं.
दहा दहा म्हणजे
काय बोलायचं घरात मोठी माणसं काही अक्कल आहे का तुम्हाला बोलायचं?
घ्या.
काय बोलत आहे काय नाही.
अरे मग गाडी मागे रिवाज घ्यायचा येत नाही मला, पुढे घ्यायचा येतं, रिवाज घ्यायला गेलं तर एखाद्याची गाडी धडकतो मी.
ते सांगू राहिलो, तो गाड्या विकायला आहे, तो रोज तीन तीन चार चार गाड्या चालू.
गाड्यांचं मा- गाड्यांचं काय संबंध? गाडी आली आणि मागचं पुढचं काय संबंध?
रिवर्स कसं घ्यायचं ते का येतं का मला? माझ्या रिवर्स असलं कशाला बी धडकतो मी, ते मागे घेता येत नाही मला. जा चार पाच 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 घेऊन जा म्हणे. तो रो- गाड्या विकायला रोज चा सगळे गाड्या चालवितो तो, चार चार पाच पाच चालवितो रोज. ते फोर व्हीलर घ्या चालवता येते का मी रिवर्स मध्ये माग माग कुठं बी धड- त्या दिवशी ऍक्टिवाला धडकली मी, तीन हजार रुपये खर्च आले ते त्या गाडीला.
मग जेवढं आहे तेवढंच पाहावं ना आपण.
मग तो तू काय म्हणती?
मग अगोदर बोलता येत नाही का तुम्हाला?
काय बोलती?
नाही बोलती.
माग घ्यायला अडचण येते, मागून घ्यायला अडचण येतं म्हटलं तर ते आता आमचं गाडी घेतली, रिवर्स घ्यायला मी त्याला बोलू का?
अशी म्हणजे का तो एका टायमाला तीन तीन चार
चार चार गाड्या घेतो ना मग तो हातात रोज त्याच्या हातामध्ये आहे ना ते गाड्या.
चार गाड्या. मग असं बोला ना, संगत एकटी चार घेऊन जाईल का?
अरे चांगलं नाही, तो ही गाडी ती गाडी ही गाडी ती गाडी चालवतो आणि त्याला हे एक्सपिरियन्स आहे जास्त.
एक्सपिरियन्स.
शेल.
तुम्हाला बोलायला एक्सपिरियन्स नाहीये.
उठतो इथून, तुझ्या डोक्याचं तुझं डोकं कुठं पण जातं बोल.
उठतो इथून. दुसऱ्याला कन्फ्युज करून टाकील हे चार चार तुम्ही.
ये, उठतो उठ.